मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. मुलांना घेऊन इथे जवळच आमच्या घराच्या जवळच एक पार्क आहे, तर त्या पार्कमध्ये आम्ही जाणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, यांची आता मुलांचीच तयारी चालली आहे पार्कमध्ये जाण्याची, तंग तयार झालेली आहेत. हां, चला देऊ भावी, चल चल बाई मुलगी. हां, हे पाण्याची बॉटल घेऊन चालली सोबत. चला या, चप्पल घाला. चला चला, खाली बघ खाली. हां चल खाली बघ.
ही बहीण आहे, ही माझी बहीण आहे.
हां हां
आता आम्ही चाललो पार्कला. तुम्ही पुन्हा यांच्या घरी बघा.
हां, झाला इंटरेस्ट. बघ सांभाळू ना. हां, हळूहळू पाहिजो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही निघालो आहे पार्कला जायला. आता दुपारचे 4 वाजलेले आहेत. 4 वाजलेले आहे. ऊन थोडी कमी झाली आहे. तर आता आली आहे म्हणून पार्कमध्ये आता आम्ही चाललेलो आहे. हां, आमच्या मुलीला चालून चालून ताणही लागली बाप्पा. चला, हां लगेच ताणही लागली. थोडं ठेव पाणी तिच्यात. हां हां चला, हिला पण ताण लागली लहान पोरींना. प्या प्या पाणी प्या. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो पार्कच्या जवळ. बा ते दुरून दिसते तो पार्क. आता तो समोर पार्क आहे आमच्या. 6 वाजेपर्यंत असते नाही, सोमवारी बंद असते. चला, आपल्याला 1 घंटाच आहे आता आपल्याजवळ. मित्रांनो, हे सोमवारी हा पार्क बंद राहतो वाटते. मित्रांनो, फायनली आम्ही पार्कच्या आतमध्ये गेलेलो आहे आणि हे तिकीट पण काढलेली आहे. हां, 20 रुपये तिकीट आहे. तर 9 ते 9:30 ते 6 वाजेपर्यंत हे चालू असतं. हा बैल. हे पार्कच्या आतमधलं दृश्य बघू शकता. इथं बसायला छोटे छोटे कट्टे बनवलेले आहेत. हां, त्या खाली. हां, कुठे आहे तेव्हा समोर एक डायनासोर दिसतोय आम्हाला. बघून मुलांना तर लगेच पार्कमध्ये आल्या आल्या काय वाटतं मुलांना काय माहिती. हां, लगेच मुलं पळायला लागली, धावत. हे हळूहळू पळा, हळूहळू जा, हा लागेल. भाविका सांभाळून.
हे बघ चिमुकली आमची. हे चिव चिव चल लवकर पटपट. हे माझ्या डाव्या साईडला एक प्ले पार्क आहे. तसं सुरुवातीला पहिले मुलांना प्ले पार्कमध्ये नेतो. हां, त्याच्यानंतर मग आम्ही पुढे डायनासोर जे आहे ते पुढचं दृश्य आहे ते आम्ही पुढे बघणार आहे. चला बघा. अरे हे ती फसली फसली, काढ तिला बाहेर, काढ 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 काढ, पकड पकड, थांब पकड, चढ चढ वरती, चढ लवकर. हां चढ लवकर, चप्पल काढ, चढ आणि तिकडून उतरून जा बाई. हां उतर उतर तिकडनं. हां उतर. हां इकडे तोंड कर. हां चढ लवकर, उतर. स्ट्रॉंग आहेस तू, चढ लवकर. हां हां इकडे बघ. चढली. हां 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 भाविका येते खाली, या लवकर खाली. वा वा, ये ये ये, चढ खाली उतर. अरे वा, मजा आली मजा आली. हां हां कोण चढते कोण चढते? तुला पण जायचं आहे का? तर मित्रांनो बघू शकता या पार्कमध्ये काय काय आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. आता बस बस बस, हा झुल्यावरती बस. हां बस बस, आम्ही बसून देतो तुला, थांब. हे बघा माझी मित्रांनो, माझी मुलगी. हां कसे झुला घेतात, आनंद घेतात, मजा घेतात. इकडे पण एक झुला ठेवलेला आहे अशा प्रकारे. हां पार्कमध्ये डायनासोरची हड्डी ठेवलेली आहे. जणी भांडत राहता, खेळा ना मस्त चांगले. हां हां बसा झुल्यावरती. ये इकडे इकडे या झुल्यावर बसा.
नाही मला जा.
ए रे जू जू रे बाळा, जू जू ए रे गोल. खेला गोल गोल, खेला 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 गोल गोल. हा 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 काय मस्त खेळ. चढा चढा. हे बघा मित्रांनो, इथं आणखी एक पार्क आहे, छोटा पार्क ठेवलेला आहे इथे. हां हे बघ माझी मुलगी आता स्लायडिंग करते. ये ये लवकर ये खाली, ये लवकर ये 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 ट्रॉली ये दऊ ये, आली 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 आली. हे चल चल मेरे हाथी, हो मेरे साथी, खटारा खींच के चल यार धक्का मार, बंद है ये गाड़ी चली पम पम पम. हा हा आहा.
मामा.
तर हे पार्कचं नाव आहे मोर्शी पर्यटक केंद्र. हां, हे जे आहे ना सिंबोरा रोड आणि अप्पल वर्धा क्वार्टर यांच्या मध्ये स्थित आहे. इथं बघू शकता तुम्ही, इथं आज वर्किंग डे असल्या कारणाने इथं पब्लिक जास्त नाही आहे, पण ज्यावेळेस संडे आणि सॅटर्डेला ना फुल धमाल, फुल धमाल, फुल मस्ती आणि फुल एन्जॉय असते, खूप गर्दी असते इथे. तिला सोड सोड. हां, गाडीत बसू देतो का आम्हाला? येऊ का गाडी? किती तिकीट आहे? कुठं सोडायचं? आहा आहा आहा, जा जा जा, हे लवकर चल, लवकर चल. हां, तर ए जमला. टिक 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 टिक. ओ गेली गेली, पडली काय? नाही नाही. सुंदर आणि दृश्य आणि खूप सुंदर असा पार्क बनवलेला आहे. एकदम हिरवगाळ आणि हिरवळ आणि बसण्याकरता पण जाग्या जाग्यावर बसण्यासाठी पण जाग्या जाग्यावर बेंच दिलेले आहेत. हां, मुलांना बघून खूप एन्जॉय आणि खूप मजा येते. हा हा हा, सोड ते हात करू थोडा. बस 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 बस. छोटे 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 पार्क बनवलेले आहेत तिथे, छोटे छोटे पार्क बनवलेले आहेत, छोटे छोटे. हे ते एकदम खूप सुंदर आणि खूप मस्त हे आहे पार्क. वा मुलांना. अरे बाळा, ते कचरा टाकायचा आहे ते. कुकडुक्कू कुकडुक्कूची मजा घेते का तू? हां, कुकडुक्कू. ए मुलींना माझ्या देऊला कुकडुक्कू आवडला. हा कचरा टाकायचा आहे ते. हां, सायकल सायकल चढ भावी. आली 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 आली, पळा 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 पळा, दीदी आली. आट रे. बघू शकता हा पार्क. ह्या पार्कमध्ये किती आता सध्या म्हणजे गर्दी नाही आहे. संध्याकाळी 6 वाजले आणि त्याची संध्याकाळचे 5 वाजले, त्यामुळे माझ्या तोंडावर पण सूर्याची किरणं खूप खूप प्रमाणे पडत आहेत. तर इथं आहे ना मुलांना खूप एन्जॉय करण्याकरता खूप सारे खेळणे हे ते बनवलेले आहेत. झुले झुले हे ते तुम्ही बघू शकता या पार्कमध्ये. हां, तर आनंद येतो की काय त्यांना असं वाटतं की काय करावं काय नाही, हां काय खेळावं काय नाही. हां, हे बघा, लागेन लागेन तोंडाला. हे बघा, या दोघींना मुलींना काय आनंद होतोय. हा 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 हा, खेळा खेळा, झुला झुला झुला. उतर तू, चल ये, चल उतर, हे लवकर. अरे हा, तिला तिला पडू दे, पडू दे तिला. ये ये, धावते धावते. आहा आहा आहा, हा हा, ये वंशू, चल बस. काढू का तू? हां वंशू पकड. हां चला वंशू, वंशू बाजूला.
बस झाला,
अरे बस झालं.
थकली थकली थकली, चला बस झाला, चला चला दुसरीकडे जाऊ.
बस झालं.
चल वंशू. मित्रांनो आता या प्ले पार्कच्या थोडं बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर बाहेरच्या बाजूला आम्ही बघतो आता गार्डन कसं आहे काय नाही. चलो सुंदर सुंदर इथं चालवतो आपण, तिकडे चला आता.
इथे नाही आलेलो आहे बघा.
अरे देऊ का कुकडूकचीच्या मागं लागली तू. हे इथे या, इथं घसरगुंडी करा. चला चला या घसरगुंडी, तिकडून या, तिकडून तिकडून ये, हे लवकर. हां ये, फिरून दे तिला. बस बस बस. अरे हा इकडे चल ये. बसता का याच्यात? एक तास. बस खेळा नाही, खेळा आता, बस खेळा आता, बस करा नाही, खेळा. मित्र हे बघा मित्रांनो, माझ्या मुली कशा दोन्ही एन्जॉय करतात, खूप मजा येते त्याला, खूप मस्ती करतात ते एकदम. हे बघ ही चिमुकली बघा, आमची चिमुकली, हे चिमुकली दिसते ही, ही बघा कशी फिरते. हे बघ तिला इथे एक चप्पल कुठे आहे तिची? हे वंशू एक चप्पल हातात, हे बघा एक चप्पल हातात. हां तरी हे हां खेळा खेळा. दऊ दऊ पकडून ठेव बरोबर. मित्रांनो हे बघू शकता, हे प्ले पार्कच्या बाहेर थोडं हे आहे, इथं मस्त गार्डन आहे, नर्सरी आहे एकदम इथं. आणि वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आहेत इथं. आणि काही पक्षी अलग अलग प्रकारचे पक्षी पण इथे येतात. असं इथे हे बघा, इथे हे बघा असे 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 बोर्ड लावलेले आहेत इथं. म्हणजे या बोर्ड लावलेले, या बोर्डवरती लिहिलेलं आहे की तुम्हाला पट मोर हे ते असे काही प्राणी इथे येत असतात. तर पण सध्या तर आहे इथे काही नाही आहे, पण ते पुढं डेव्हलप करतील तर येतील, हे ठेवतील इथे असं वाटतंय. हे पूर्ण आहे ना इथं, हे पूर्ण बाग लावलेली आहे इथं आणि वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती औषधी इथं लावलेले आहे. हां हे बघा किती सुंदर. आणि हे बघा हा पुरा गार्डन, हा परिसर. तर आणखी पुढे काय आहे, कुठे काय आहे तुम्हाला आणखी मी दाखवतो. चला पार्टी चालू आहे इथं. हां खा खा पोंगे खा खा, मुलांना पण दे, लहान लहान मुलांना. माझ्या मेवणीने आता पोंगे आणले, आम्हाला भूक लागली होती, म्हणते तुम्ही आता पोंगे पार्टी करायची, पोंगे खायचे. हां
पप्पा पाणी.
बघा पाण्यात मस्त झुल्याचा आनंद घेत आहे. मस्त चिमुकलीमध्ये याजवळ धावत धावत गेलेली आहे. बघ भावी, कर एन्जॉय फुल. हा मजा येते आहे ना पार्कला यायला.
उद्यापासून रोज येत जाईन उद्या.
चला मग मित्रांनो, असं जंगलामध्ये बघितलं मला खरंच असं वाटलं की खरंच जिराफ आला की काय इथं. हां, पण बघतो हे बा दुरून असं वाटतं की खरोखरचा जिराफ आहे. पण आता जवळ जाऊन थोडंसं बघितलं तर कळलं की हा जिराफ बनवलेला आहे इथे. हां, बघ किती सुंदर. आता जसं बघितलं तसं वाटतं की जसा काय खरोखरचा आणि जिवंतच आहे. आता जिराफ बघितला, आता आम्ही जिराफ बघितला, आता चाललो आहे थोडं पुढे. इकडे पुढे पुढे चाललो आहे. आता बघतो काय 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 इथं काय काय वैशिष्ट्य आहे, काय काय कशा प्रकारची झाडं आहे आणि काय काय बनवलेलं आहे आणि काय वस्तू आहे तिथे. हां, इथं काय बोर्ड लावलेलं आहे, इथे लिहिलेलं आहे राष्ट्रीय पक्षी मोर, काय भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर, इथं चिंकारा, म्हणजे असे काहीतरी इथे काही दिवसांना असं वाटतं काहीतरी इथं एक चिडियाघर किंवा एखादं प्राणी संग्रहालय होणार आहे असं वाटतं इथे, कारण की इथे लिहून ठेवलेलं आहे इथं पेअर्स ऑफ the forest असे काहीतरी स्लोगन लिहून ठेवलेलं आहे इथे. My road side friends reduce असं काही बरंच काही. हां, इथं आता सांबर आणि हिरणा दाखवलेले आहेत. इथं असे बोर्ड लावलेले आहे बऱ्याच प्रकारे. इथं गेंडा, हे गेंडा, हे बघ इथं रायनासोरचा पण इथे एक हे स्टॅच्यू बनवलेला आहे, स्मृती बनवलेली आहे. आणि आजूबाजूला बघणार ना ते आजूबाजूला कॅक्टस आहेत, कॅक्टसची फळं आहेत, हे कॅक्टसची झाडं काटेरी काटेरी. दुरून बघितलं तर असं वाटतं की खरोखरचा गेंडा आहे की काय माहिती, पार्कमध्ये ठेवलेला आहे, पण नाही, ॲक्च्युली त्याचा स्टॅच्यू बनवलेला आहे तो. दुरून बघितलं तर असं वाटतं तो.
हा ते बच्चा.
हां, चला पण आहे इथं हा रायनासोर्स. हां, छोटा पण, छोटा रायनासोर्स पण आहे. हां, तर पिलू पण आहे.
मी पण आली.
अरे वा, ये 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 ये. इथे बोर्ड लावलेले आहेत आणि त्या बोर्डावरती लिहिलं का असे जंगली प्राण्यांची माहिती दिलेली आहे, जे म्हणजे भारतात प्रामुख्याने भारतात प्रामुख्याने कुठे कुठे हे जंगली प्राणी आढळतात, हे सगळं असं माहिती दिलेली आहे थोडी थोडी. एक वन माझ्या मागे वन औषधी माहिती केंद्र. आता बघूया याच्यामध्ये कोणत्या वन औषधी माहिती केंद्र आहे. आता इथं आतमध्ये बघूया कोणत्या वन औषधी आहेत ज्या ज्या आपल्या आजूबाजूलाच असतात, पण त्याच्याबद्दल आपल्याला काय माहिती नसते कुठले वन औषधी आहेत. तर ते आतमध्ये आलो बघायला.
तर पण हे जे औषधी आणि झाडं हे जे बघितलेले हे तर नेहमीचे बघण्यातली झाडं आहेत ही, पण यांचे गुणधर्म काय आहे अजून माहिती नाही. जोपर्यंत याचा अभ्यास होत नाही तोपर्यंत आपल्याला याचे वनौषधींचे गुणधर्म काही माहिती पडणार नाही. पण असं बघितलं तर हे सविस्तर नजरेसमोरच असतात ही झाडं. तर हे थोडा हा थोडा ते आता याचं काय नाव आहे काय माहीत नाही. समुद्र या झाडाला काय म्हणतात? समुद्र शोष म्हणजे हां, समुद्र शोष. या पानाचा उपयोग गाठी फोड गाठीसाठी होतो, तसेच गुडघेदुखीवर केला जातो. म्हणजे हां, हे पारिजातक, पारिजातक, हां पारिजातक, अच्छा. आणि ह्यामध्ये एक चबुतरा बनवलेला आहे आणि या चबुतऱ्यावरती ना आतमध्ये मला वाटते एक झाड होतं, असं झाड होतं वाटते, ते वाढलेलं काय होते ते कापून टाकलेलं आहे. तर आता पुढे चालून काय माहिती याच्या आतमध्ये झाड लावतील किंवा नाही लावतील का याची काही माहिती नाही आहे. पण बऱ्याच प्रकारची झाडं बघितलेली आहे, पण आता या कुठल्या झाडांना काय म्हणतात हे काय माहीत नव्हतं. तर इथं आल्यानंतर थोडीफार माहिती मिळालेली आहे. हे वेगळंच मोगऱ्याचं झाड वाटतं. हे मोगऱ्याचं झाड कधी बघितलेलं नाही. हां, आणि या झाडाला काय म्हणतात? केंद्रामध्ये मी आलो आहे, पण या वन औषधी केंद्रामध्ये आहे ना काही झाडाच्याबद्दल काही माहिती दिलेली आहे आणि त्या औषध त्या झाडाचा आणि त्या औषधाचा काय उपयोग होते हे याच्यावरती तुम्हाला दाखवलेलं आहे सविस्तर.
दे आता. पूर्ण संपवलं.
म्हणजे हे इथे काय तेल बियाणे तेल बियाणे तेल पक्षपात बेरी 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 रोगामध्ये केला जातात. ह्या बेरी बेरी रोग कुठला हे माहिती नाही आहे, पण मरणशक्ती वाढवण्यासाठी याचा होता. त्यानंतर याला म्हणतात मालकांगुनी.
घे मम्मा.
म्हणजे हे झाड आता हे जंगलात बऱ्याच प्रमाणात दिसतात, पण हे याची काही माहिती नाही की याला काय म्हणतात म्हणून औषधाच्या.
हिला पूर्ण.
आणि ना असं म्हणजे काही काही झाडं आहेत की ज्या झाडांची माहिती आपल्याला माहिती नाही, पण त्या झाडांची माहिती आणि नावं सगळी दिलेली आहेत तिथं. बरं बघू शकता, हे निवडुंगचं झाड आहे. हे मी कॅक्टस म्हणून हे बघितलेलं आहे, ह्याला कॅक्टस म्हणतात. अशा बऱ्याच वन औषधी आहेत तिथे. त्यांची झाडं पण दिलेली आहे आणि नावे पण दिलेली आहे आणि त्या झाडांचं आणि नाव हे दिलेली आहे आणि त्या झाडांचा काय उपयोग होतो, कशासाठी होतो हे पण सांगितलेलं आहे थोडक्यामध्ये.
हे बघा.
तर मित्रांनो, हे नाव ऐकलेलं होतं दूध मोगरा, पण आज पहिली वेळ बघतो दूध मोगरा कशा प्रकारचा असतो. तर
अरे पप्पा,
जास्मिन फुले, अरे वा, असं करता करता ना मित्रांनो दिसला आहे. तर बोललो चला आता सरडा दिसला तर सरड्याला पण आपण शूट करूया. पण सरडा आता येतो की नाही येते तर काय माहिती, कारण की सरडा असा रंग बदलतो.
ज्या परिसरात ज्याच्यामध्ये असतं ना, आम्ही आता वन औषधी केंद्राच्या बाहेर आलो आहे. आता पुढे पुढे आणखी दुसरं काही बघा. मित्रांनो, या पार्कमध्ये खाण्याची पण व्यवस्था आहे. कोल्ड्रिंक आणि स्नॅक्स मिळतात तिथं, पाकिटं पण आहे तिथे. म्हणजे पार्कच्या आतमध्येच आहे, पण पार्कच्या आतमध्ये आहे, आपण घेऊ शकता आम्ही तुम्ही तिथून.
चला दाखवते तुम्हाला.
मित्रांनो, इथं नवीन नवीन प्रकारचे वनस्पती आणि नवीन नवीन प्रकारचे झाडं लावलेली आहेत तिथे आणि काही प्राणी आणि पक्ष्यांची पण माहिती दिलेली आहे इथे. वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती, झाडे हे ते यांची माहिती दिलेली आहे, ते फळांची हे ते. आणि हा एक कृत्रिम आर्टिफिशियल डायनासोर बनवलेला आहे. दुरून बघितलं तर असं वाटतं की खरोखरचा डायनासोर आहे की काय. मध्ये अनेक कॅक्टसची झाडं लावलेली आहेत. त्याच्या कटरेच्या आतमध्ये जायचे आणि त्या डायनासोरच्या आजूबाजूला हे व्हायचं, तर त्यामुळे आहे ना इथे हे कॅक्टसची झाडं लावली आहे की त्यामुळे कोणी पर्यटक आतमध्ये जाऊ नये. पण पार्कचं म्हणजे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे डायनासोर. म्हणजे आतमध्ये शिरल्या शिरल्या तुमची नजर जाणार तर पहिले डायनासोरच्या वरतीच जाणार आहे. दिलेला आहे आणि याची माहिती पण दिलेली आहे. प्राण्यांची इथं अशी माहिती दिलेली आहे, बोर्ड लावलेले आहेत, म्हणजे ज्याच्याबद्दल क्वचित कोणाला माहीत नसेल तर. लागलं हां पोंगा खातं जातं पाणी प्यायला मामासोबत. ये पोंगा दे मला, दे ना मागे बघा.
नाही.
हे बघ माझी मुलगी बघा किती किती बदमाश आहे. हां, देत नाही मला, पोंगा मागतो तर नाही देत. हां, अरे हे डस्टबिन होय ते डस्टबिन. हां, कुकडू पार्कमध्ये पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. तिथं बघू शकता, हे पिण्याच्या पाण्याची टाकी लावलेली आहे तिथं. हां, थंड पाणी भेटतं आहे. हां, तर मित्रांनो आता पार्कमधून आलो आहे. पार्क बंद झाला, बंद करण्याची वेळ झाली. आता पार्कमधून आम्ही आता घरी चाललो आहे. हां, एकदम एकदम गाडणी आता गाडणी सगळ्यांना काढलं आहे, सगळे बाहेर गेलेत. आता आम्ही चाललो घरी. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या.